काल मी इंटरनेटवरती एक व्हिडिओ बघितला, ज्याच्यामध्ये एक मुलगा मुलींना प्रश्न विचारत होता की तुम्हाला श्रीमंत आणि बुटका नवरा हवा आहे का उंच नवरा हवा आहे, इंटरेस्टिंग हवा आहे की श्रीमंत आणि बोरिंग. आणि त्यामध्ये सगळ्या मुलींनी श्रीमंत हा ऑप्शन चूज केला. एकतर त्या मुलाने फक्त श्रीमंत ऑप्शन चूज करणाऱ्या मुलींचा व्हिडिओ बनवलेला आहे, नाहीतर त्यांना तो ऑप्शन चूज करायला सांगितलेला आहे. कारण तसं तर मी जास्त जग बघितलेलं नाही आहे, पण माझ्या आजूबाजूला स्कूल, कॉलेज किंवा जॉब करताना आणि आत्ता सध्याही जेवढ्या पण मुली आणि स्त्रिया मी बघितलेल्या आहेत त्या खूप रिस्पॉन्सिबल, कमवायची आणि घराची जबाबदारी घेणाऱ्या आणि वाईट वेळेला आपल्या फॅमिलीच्या साथ देणाऱ्या होत्या आणि आहेत. पण जर का हा व्हिडिओ खरा असेल तर माझ्या प्रिय मैत्रिणींनो, खूप काहीतरी चुकतंय, खूप मोठं काहीतरी चुकतंय. कारण सेल्फ रिस्पेक्ट हा खूप छोटा शब्द आहे, पण तो असणे ही खूप मोठी गोष्ट आहे.